मित्र हो, सात मे दोन हजार पंचवीस या दिवशी खरं म्हणजे संतोष देशमुख खून प्रकरणाची सुनावणी बीडमध्ये होणार होती आणि सात मे ही तारीख खरं तर वीस बावीस दिवसापूर्वी निश्चित झालेली होती आणि असं असताना सुद्धा या प्रकरणाचे जे न्यायाधीश आहेत ते अचानक रजेवरती जातात. त्याचबरोबर याचे जे सरकारी वकील नेमलेले आहेत ते उज्ज्वल निकम हे सुद्धा अनुपस्थित राहतात. विशेष म्हणजे जे वाल्मिक कराड आहेत आणि वाल्मिक कराडचे वकील या प्रकरणाचे वकील त्या ठिकाणी उपस्थित असतात. म्हणजे एकूणच संशय घ्यायला जागा आहे का, तर निश्चितपणे आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचंही एक वक्तव्य एक पंधरा वीस दिवसापूर्वी अशा पद्धतीनं आलेलं होतं की संतोष देशमुख यांच्या खुनाच्या संदर्भाने ज्या काही अपडेट्स आहेत त्या आत्ता माझ्यापर्यंत नाहीत किंवा मी त्या प्रकरणामध्ये आता लक्ष घालण्याचं बंद केलेलं आहे, थांबवलेलं आहे, अशा पद्धतीचं सुद्धा वक्तव्य आलेलं आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे आणि व याच्या या प्रकरणातील जे सरकारी वकील आहेत उज्ज्वल निकम यांचेसुद्धा संबंध कशा पद्धतीचे आहेत ही ही सुद्धा बातमी तुमच्यापर्यंत पोहोचलेली असेल. उज्ज्वल निकम यांचा मुलगा धनंजय मुंडे यांच्या एका प्रकरणामध्ये स्वतः वकीलपत्र घेऊन त्याचं एक प्रकरण न्यायालयामध्ये चालवत आहे. अशा पद्धतीच्या सुद्धा काही बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या असतील. एकूण अशा पद्धतीनं हे सगळं प्रकरण सुरू आहे. त्याचबरोबर हे जे प्रकरण आहे हे सध्या मॅनेज होत आहे किंवा धनंजय देशमुख हे कुठेतरी मॅनेज झालेले आहेत अशा पद्धतीनं सुद्धा काही न्यूज तुमच्यापर्यंत आलेल्या असतील किंवा अशा पद्धतीच्या काही बाईट्स तुमच्यापर्यंत आलेल्या असतील. एका बाजूला हेही चालू आहे. त्याचबरोबर धनंजय देशमुख यांची देहबोली मात्र मॅनेज होणारी नाही हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये एकूण कशाची चर्चा सुरू आहे तर भारत पाकिस्तान ह्या युद्धाची चर्चा सुरू आहे. संपूर्ण मीडियामध्ये एकच प्रकरण सुरू आहे ज्या युद्धाच्या बातम्या संपूर्णपणे सुरू आहेत आणि याचाच फायदा घेऊन काही जण हे प्रकरण मॅनेज करण्याचा प्रयत्न करत आहेत का किंवा कोणी कोणाला वाचू पाहत आहे का याची सुद्धा खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे.